सभेसाठी फार लोकांना आपल्याला सांगता आलं नाही. या ट्रॅक्टर रॅलीला उपस्थित असणारे राज्याचे प्रभारी आदरणीय एच के पाटील साहेब, सन्माननीय व्यासपीठावर उपस्थित असणारे या राज्याचे महसूल मंत्री आणि प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष सन्माननीय थोरात साहेब, आदरणीय माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा, आमचे तरुण सहकारी आणि कृषी खात्याच्या माध्यमातून, सहकार खात्याच्या माध्यमातून या राज्यामध्ये काँग्रेसचा चेहरा घेऊन काम करणारे.
कायदा मोडून काढण्यासाठी, आंदोलन हे करण्यासाठी आपण सगळे या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत. या ठिकाणी कंपनी करायची, तुम्ही शेतकरी, आम्ही सगळे शेतकरी, शेतीचे मालक राहणार नाही, आपण त्या ठिकाणी कामगार म्हणून घेतलं. त्यात आम्ही एवढे ट्रॅक्टर आणले, उद्या ट्रॅक्टर सुद्धा दिसला नाही. त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी कामगार, पूर्वीच्या काळामध्ये आपण गडी म्हणत होतो, गडी म्हणून त्या कायदा या ठिकाणी केलाय. कुठलाही कामगार इथनं पुढे परमनंट राहणार नाही, तो कधी भाजपच्या सरकारने केलेला आहे. आणि हा अतिशय वाईट कायदा जवळजवळ तेवीस कंपन्या त्या काँग्रेसच्या काळामध्ये उभा केला. पंडित जवाहरलाल नेहरू असतील, इंदिराजी गांधी असतील, उभा केलेल्या अनेक कंपन्या, त्या तेवीस कंपन्या त्या उद्योगपतींच्या घशात घालायचं काम या सरकारने या ठिकाणी केलं. आपण ज्या ज्या ठिकाणी सांगाल त्या त्या ठिकाणी आपल्या पाठीशी राहू, सोनिया गांधींच्या पाठीशी राहू, राहुलजींच्या पाठीशी राहू आणि या देशातलं.
माननीय ज्येष्ठ नेते सन्माननीय आमदार पी एन पाटील साहेब, माननीय आमदार चंद्रकांतजी जाधव, माननीय आमदार ऋतुराजजी पाटील. भारतीय जनता पक्षासारखा जो प्रतिगामी पक्ष आहे, जातीवादी धर्मवादी पक्ष आहे, त्याला बाजूला ठेवण्याकरता आम्ही तिन्ही एकत्र आलो आणि त्यामध्ये केंद्रबिंदू मानला सर्वसामान्य माणूस. आणि पहिला निर्णय आमचा जो जाहीरनाम्यामध्ये होता की दोन लाखापर्यंत कर्ज आम्ही माफ करू, दोन लाखापर्यंत कर्ज शेतकऱ्याच्या खात्यामध्ये विना सायास जाऊन पोहोचलेलं आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. मागच्या सरकारनं कर्जमाफी दिली, परंतु ती कर्जमाफी पासष्ट पासष्ट रकान्याचा फॉर्म भरायला लावला होता, तेव्हा ती कुठेतरी काही थोडेफार मिळाले होते. आम्ही विना सायास कोणताही त्रास न देता पोहोचले. कोरोनाच्या संकटामुळे आमच्या अडचणी झालेल्या आहेत. दोन लाखापेक्षा वरच्या जे कर्ज आहे त्यांना मदत आम्हाला करायची आहे, ज्यांनी नियमित फेड केली त्यांनाही मदत करायची आहे. थोडीशी अडचण झाली तर ते सुद्धा आम्ही केल्याशिवाय राहणार नाही, तो शब्द सुद्धा आम्ही पूर्ण करू याची ग्वाही तुम्हाला आम्हाला या निमित्ताने देतो. कोरोनाच्या संकटामध्ये लॉकडाऊनमुळे दुधाचं काय करायचं हा प्रश्न निर्माण झाला. आम्ही निर्णय घेतला, आमच्या सरकारनं निर्णय घेतला आणि दहा लाख लिटरची रोज पावडर केली आणि शेतकऱ्याचं दूध घरी राहणार नाही याची काळजी घेतली. हा निर्णय सुद्धा क्रांतिकारकच आहे, लक्षात ठेवलं पाहिजे. आपण पाहिलं असेल कापूस खरेदी कदाचित विदर्भ मराठवाड्याचा विषय असेल, आपल्याकडे कमी असेल, परंतु प्रचंड कापूस खरेदी आम्ही केली. महा चक्रीवादळाचं संकट आलं, तिथल्या सगळी व्यवस्था शेतकऱ्याकरता मदत आम्ही केली. महापुराचं संकट विदर्भामध्ये आले, तिथे व्यवस्था केली. अतिवृष्टीचं पुन्हा संकट आलं, दहा हजार कोटी रुपये खर्च करण्याचा निर्णय या राज्य सरकारने शेतकऱ्याकरता घेतला. तुम्ही पाहिलं असेल तुमच्या पुराचं संकट आलं, त्या सरकारच्या कालखंडामध्ये त्याचे पैसे सुद्धा माननीय बंटी पाटील साहेब, माननीय पी एन पाटील साहेब आणि आपले आमदार मागे लागून ते पैसे आता तुमचे पुरे केले, हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. आम्ही दिले ते पैसे, आम्ही काम करतो आहोत, तुमच्याकरता काम करतो आहोत. परंतु केंद्र सरकार जे निर्णय घेत आहे ते निर्णय तुमच्या शेतकऱ्याच्या निव्वळ शेतकऱ्याच्या विरोधीत नाही, जनतेच्या विरोधी आहे. जी व्यवस्था बाजार समितीची निर्माण केली होती मान्य यशवंतराव चव्हाण साहेबांनी आणि जी देशाने स्वीकारली ती मोडीत काढण्याचा कार्यक्रम आहे. आता काही मुठभर व्यापारी, मुठभर नफेखोर, मुठभर साठेबाज यांच्या ताब्यात सगळा शेतकऱ्याचा माल देण्याची तयारी या कायद्यानं केली आहे. चर्चा मागत होते आमच्या तिथले खासदार, त्यांना निलंबित करून कायदे पास करण्यात आलेले आहेत लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये. या कायद्यानं शेतकऱ्याचा माल स्वस्तात खरेदी होणार, साठेबाजी साठे साठे करणार आणि महागाना जनतेला विकणार, ही व्यवस्था भारतीय जनता पक्षानं आता केलेली आपल्याला दिसते आहे. आधारभूत किंमत, जी शेतकऱ्याच्या मालाला एक किंमत आधारभूत असते, ती आधारभूत किमतीची व्यवस्था त्यामध्ये ठेवली नाही, कुठं तक्रार करायची व्यवस्था नाही. ही अशा प्रकारचे कायदे त्यांनी मंजूर केलेले आहेत. त्या कोणताही विचार नाही, फक्त मालकाचा विचार केलेला आहे. याचा अर्थ असा की हे सरकार जे आहे केंद्र सरकार, ते शेतकऱ्याच्या, कामगारांच्या, जनसामान्याच्या विरोधातलं आहे. कांद्याचं आंदोलन चालू आहे आज नाशिकला. थोडंफार बाजार भरा मिळत होता कांद्याचा बाजार, बाजार परदेशातून कांदा आयात, पाकिस्तानमधून सुद्धा कांदा आता भारतात येणार असं मला ऐकू आलंय. ही ही गोष्ट यांची. आता साखर मोठ्या प्रमाणावर आपल्याकडे साखर आहे, आपण निर्यात करायची म्हणतो, बाजार आंतरराष्ट्रीय बाजार बरे आहेत, परंतु यांनी निर्यात बंदीचा घाट सुद्धा तिथे घातलेला आहे. याचा अर्थ असा की हे कामगारांच्या विरोधातले आहेत, हे शेतकऱ्यांच्या विरोधातले आहेत, यांना आपल्या हिताची काही काळजी नाही. अशा प्रकारचं हे केंद्र सरकार, त्याच्या विरोधातला हा निषेध मोर्चा आहे. हे केंद्र सरकार हा जो पेटलेला वणवा आहे शेतकऱ्यामध्ये, कामगारामध्ये, हा या केंद्र सरकारला नेस्तनाबूत केल्याशिवाय राहणार नाही आणि ते आपण सगळ्यांनी प्रतिज्ञा केली पाहिजे. हे सुद्धा या निमित्तानं मी आपल्या सर्वांना सांगतो.
आदरणीय सोनियाजींनी आम्हाला सांगितलं, राहुलजींनी सांगितलं, शेतकऱ्यांच्या सह्या घ्या. त्यांनी सांगितलं दोन कोटी सह्यांचं पूर्णपणे राष्ट्रपतींना आदरणीय सोनियाजी जाऊन हे देणार आहे की दोन कोटी शेतकऱ्यांच्या सह्या. परंतु तुम्हाला मी इथे सांगतो, Maharashtra मध्ये जी सह्यांची मोहीम झाली काँग्रेस पक्षाच्या वतीनं, त्यामध्ये आपल्या एकट्या Maharashtra मध्ये पन्नास लाख शेतकऱ्यांच्या सह्या झालेल्या आहेत. याचा अर्थ असा आहे की शेतकऱ्याला सुद्धा या गोष्टी कळालेल्या आहेत. याचा विरोध, केंद्र सरकारचा विरोध, त्यांच्या काळ्या कायद्याचा विरोध आपण या निमित्तानं करतो आहोत. ही प्रेरणा घेऊन आणखी आपल्याला का-, काम करावं लागेल. एक दिवस असा येईल की जो आपला असेल, तो शेतकऱ्याचा असेल, तो काँग्रेसचा असेल, जो पुरोगामी विचाराचा असेल, तो दिवस पुन्हा देशाच्या पातळीला आणि Maharashtra च्या पातळीला आणण्याचं काम आपल्या सर्वांना करायचं आहे. त्याकरता आपण कटिबद्ध राहूया, हीच आवाहन मी या निमित्तानं करतो. कॅबिनेटची मिटिंग कालच्या ऐवजी अचानक आज झाली आणि त्यामुळं माननीय विश्वजित कदम, आपले राज्यमंत्री महोदय आणि मी आम्हाला थोडं पुढं जायचंय. आप-, मला आपण सर्वांनी परवानगी द्यावी ही सुद्धा विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.